नमस्कार मंडळी, कशा आहात आपण सर्वजण? रामकृष्ण हरी. तर आज मी काहीतरी स्पेशल बनवणार आहे, काहीतरी गोड बनवायची इच्छा झाली. मग काय बनवायचं, तर मी शीरा बनवायचा निर्णय घेतलेला आहे. आणि शीरा बनवण्यासाठी मी गूळ कट करून घेतलेला आहे, मी साखर नाही वापरत आहे. आणि बदाम घेतलेला आहे, त्याच्यानंतर मनुके घेतलेले आहेत आणि साईडला मी ते डब्यामध्ये गरा घेतलेला आहे. तर प्रथमतः हे सगळं कट करून झाल्यानंतर मी गरा भाजून घेणार आहे. आणि हे बनवायची काय इच्छा झाली, तर दरवर्षीप्रमाणे आपले संत तुकोबा राय आणि ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आपल्या महाराष्ट्रामध्ये कमीत कमी वारकरी एकवीस ते बावीस दिवसाचा प्रवास करत असतात आहे ना. आणि हे दिवस म्हणजे आपल्या महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं फेस्टिवल आहे ना. सगळे आनंद घरामध्ये, दारामध्ये, सगळीकडे फक्त भक्ती आणि भक्ती असते. तर हे बघा, पॅनमध्ये मी थोडंसं तूप टाकून घेऊन छानपैकी आता गरा भाजून घेत आहे. थोडासा लालसर कलर येईपर्यंत आपल्याला त्याला भाजत राहायचं ना, हलवायचं आहे, कारण तुम्ही तसंच त्याच्यामध्ये टाकून ठेवलं तर खालून जळू शकतो. त्यासाठी कमी फ्लोवरती गॅसच्या तुम्हाला व्यवस्थित थोडासा लालसर कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. भाजल्यानंतर काही जण डिरेक्टली त्याच्यामध्ये पाणी किंवा दूध ओततात आणि साखर जे असेल ते ॲड करतात, पण मी भाजून घेऊन हा साईडला घेणार आहे. त्याच्यानंतर पॅनमध्ये दूध टाकून त्याच्यामध्ये कट करून घेतलेलं साहित्य टाकून व्यवस्थित ते दूध शिजवून घेणार आहे आणि मग त्याच्यामध्ये मी गरा ॲड करणार आहे. तर मी आता हे दूध ओतत आहे. दुधाला थोडीशी उकळी आली की त्याच्यामध्ये मी कट करून घेतलेले बदाम्स टाकणार आहे. थोडंसं आता मी वरून तुपाचं त्याच्यामध्ये थेंब टाकलेले आहेत. थोडंसं जो आपला गरा बनणार आहे, शीरा आहे जो, तो सुटसुटीत बनावा म्हणून. तर हे बघा, दुधामध्ये मी जे बदाम टाकलं त्याच्यानंतर दुधाला थोडासा लालसर कलर आलेला आहे. छानपैकी थोडीशी उकळी येईपर्यंत थांबा आणि त्याच्यानंतर तुम्ही जो भाजून घेतलेला गरा आहे तो त्याच्यामध्ये तुम्ही ॲड करा आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्या, नाहीतर त्याच्या गुठळ्या बनतात, गाठी तयार होतात आणि गरा हा खूप फास्ट पाणी असेल किंवा दूध असेल लगेच ऑब्झर्व करून घेतो आणि ड्राय पडतो. तर हे बघा, इथे सेम झालेलं आहे, पण मी गूळ डिरेक्टली दुधामध्ये टाकलेला नाही, मागे ठेवलेला आहे. मोस्ट ऑफ the times दूध डिरेक्टली फटतं जर तुम्ही डिरेक्टली गूळ ॲड केला तर, म्हणून मी वरून आता गूळ टाकला तर गुळामुळे हा ड्राय झालेला शीरा आता मिळून येणार आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही आहे. व्यवस्थित छानपैकी तुम्ही इथेही मिक्स करून घ्या आणि नंतर मग तुम्ही जे साईडला ठेवलेले मनुके आहे ते त्याच्यामध्ये ॲड करून गरा थोड्या वेळासाठी झाकून ठेवा आणि मग गॅस हा पूर्णपणे कमी करायचा आहे. थोडासा हलकासा मंद आचेवर तुम्हाला हे जो गरा आहे तो व्यवस्थित तुम्हाला उकडून घ्यायचा आहे. तर बघा, एवढा अमेझिंग आणि एवढा सुटसुटीत बनलेला आहे, विचारही करू शकत नाही. सेम लॅप्सीसारखा स्टिकी किंवा काहीही झालेला नाही, मस्त फडफडीत झालेला आहे. मी हळद यूज केली नाही किंवा कोणताही कलर किंवा सुंदर दिसण्यासाठी आणि मस्तपैकी शाईन येण्यासाठी ज्या ऑइल वगैरे काहीच यूज केले नाही. जसं आहे तसं ईट हेल्दी आणि छान राहा.